हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आज मी कुठे आहे तर आज मी आहे पुण्यात. पुण्यात कुठे तर सदाशिव पेठेत आज मी आलेली आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता हत्ती गणपती चौक आहे. तर इथेच अगदी त्या मंदिराच्या जवळ तुम्हाला काय दिसणार आहे तर swojas house ही बिल्डिंग तुम्हाला इझिली सापडू शकते. त्याच्याच इथे shop no. दहा आहे Darjee studio. या स्टुडिओमध्ये तुम्हाला एक्सक्लुझिव्ह आउटफिट्स बघायला मिळणार आहेत, म्हणजेच kurti आहे शॉर्ट आणि लॉंग, त्याचसोबत ड्रेस मटेरियल्स आहेत, साड्यांची व्हरायटी आहे आणि महत्त्वाचं कुर्तीची स्टार्टिंग रेंज आहे पाचशे रुपये. बाकीच्या प्रोडक्ट्सची काय प्राइस रेंज आहे, ते ऑनलाईन तुम्हाला प्रोडक्ट पाठवू शकतात की नाही, अजून काय काय सर्व्हिसेस त्यांच्याकडे आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. चला जास्त वेळ वाया न घालवता जाऊयात दर्जी स्टुडिओमध्ये. सो आता माझ्या मागे तुम्ही हत्ती गणपती मंडळ असं मंदिर बघू शकताय. तिकडनंच थोडं पुढे आलात की swojas house दिसेल आणि इथे वरती आहे Darjee studio. कम, मी तुम्हाला घेऊन जाते. वाव, दर्जी स्टुडिओमध्ये आलेलो आहोत आणि खूप लोक कमेंट करत होती पुण्यामध्ये पण असं एक्सक्लुझिव्ह स्टोअर दाखव जिथे kurti, साडी असं सगळं एकाच ठिकाणी मिळेल. सो तेच दाखवण्याचा आज प्रयत्न असणार आहे. आणि आज आपण कुठे आहोत ते मी मगाशी सांगितलं, दर्जी स्टुडिओमध्ये. आणि हे कोण रन करतं तर त्यांची ओळख करून देते. दीपाली ताई आहेत आपल्यासोबत आणि पूजा ताई आहेत. या दोघी मैत्रिणींनी तीन वर्षापासून या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे आणि खूप सुंदर कलेक्शन ठेवलेलं आहे.
नमस्कार.
सो साधारण आपल्याकडे प्रोडक्ट्सची काय प्राइस जाते?
अ, आपल्याकडे शॉर्ट कुर्तीजपासून साड्यांपर्यंत सगळं मिळतं.
ओके,
त्यामध्ये शॉर्ट कुर्तीज आहेत पाचशेपासून सुरुवात आहे. अ, लाँग कुर्तीज ज्या आहेत त्या नऊशेपर्यंत आहेत आणि अ, मटेरियल्सची अ, रेंज नऊशे ते पाच हजारापर्यंत आहे. नऊशे स्टार्टिंग रेंज आहे आणि साड्यांची पण आपल्याकडे बाराशे ते जवळजवळ अठरा हजारापर्यंत प्युअर सिल्क, हँडलूम, पैठण्यांपर्यंत सगळं आहे. सो
वाव, ग्रेट. सो आपण काय आज बघू शकतो तुमच्याकडच्या कलेक्शन मध्ये?
अ, आपण अ, शॉर्ट कुर्तीजपासून सुरुवात करूया.
येस, ॲब्सोल्युटली.
आपल्याकडे पाचशेपासूनची रेंज आहे शॉर्ट कुर्तीजची, जी जीन्सवरती पटकन घालता येईल.
आणि हे मटेरियल साधारण कोणतं आहे साधारण?
अ, रेयॉन कॉटनमध्ये येतं, कॉटनमध्ये येतं, लखनवी अ, मल कॉटनमध्ये येतं.
ओके,
सो बरीचशी रेंज आहे आणि बरेचसे अ, पॅटर्न आहेत आपल्याकडे.
बरं, ओके. आणि आपल्याकडे साईज काय काय जातात साधारण?
अ, स्मॉल टू डबल एक्सेलपर्यंत मिळते.
Small to double X L. Okay.
आणि रिक्वायरमेंटप्रमाणे मग पुढे समजा काही शिवून घ्यायचे असेल तर तसंही आपल्याकडे अवेलेबल होतात.
Stitching available आहे.
स्टिचिंग पण अवेलेबल आहे आहे आपल्याकडे.
बरं,
जे वेस्टर्न आपण शिवून घेऊ शकतो. अ, मटेरियल्स तर आहेच आहेत, म्हणजे ड्रेस शिवायला तर आहेच आहेत. शिवाय ब्लाऊजही आपण शिवतो, एम्ब्रॉयडरी करून अ, शिवू शकतो. सो सगळंच अवेलेबल आहे.
अरे वा, ग्रेट, नाईस, वा,
अ, कॉटनमध्ये रेंज आहे पाचशेपासून साधारण अ, शॉर्ट kurti मॅक्सिमम रेंज हजारपर्यंत आहे. सो तुम्हाला अफोर्डेबल पटकन घालता येईल अशी.
अच्छा, नाईस, मस्त, खूप मस्त, एलिगंट. आणि हे श्रिंक नाही होणार, राईट? हे महत्वाचं, श्रिंक नाही होणार.
हे श्रिंक नाही होणार, नाही होणार.
Very nice. आणि फॅब्रिक खरंच छान वाटतोय, सॉफ्ट आणि हलका आहे महत्वाचं.
हो, हा रे रेयॉन कॉटनमध्ये आहे.
सो हे खूपच सुंदर आहे.
हा कुर्ता खूप आवडलाय, छान वाटतंय ना. सिम्पल, म्हणजे ज्यांना एकदम डार्क कलर्स वापरायला आवडत नाही त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे.
हा जरा कॉलेज गोईंग मुलींना असं असं frock style
ओ फ्रॉक स्टाईल, येस, खूपच सुंदर आहे.
मिळतात तशा.
सो हे कमरेपर्यंतच तुम्हाला घट्ट येईल आणि खालती थोडासा घेर असेल ह्याला.
येस, घेर असेल. ह्याच्यामध्ये पण बरेच आपल्याकडे व्हरायटी आहे.
मस्त, ग्रेट, प्रिटी, वाव, खूपच सुंदर आहे.
एकाच स्टाईलमध्ये थोडीशी लॉंग कुर्तीमध्ये.
सो हे साधारण आपल्या गुडघ्यांच्या वरती शॉर्ट कुर्ती जी आपण प्रॉपर म्हणतो त्या पद्धतीने, खूपच सुंदर,
हं. कॉटन छान आहे, मस्त टिकणारं आहे.
नाईस,
दणकट तुम्हाला वापरता येईल office going, rough and tough.
rough and tough पद्धतीने, व्हेरी नाईस. सो हे तर झाले शॉर्ट कुर्तीज. आता लॉंग कुर्तीज आपण एखाद दोन बघू शकतो का?
हो, येस. लॉंग कुर्तीजमध्ये सगळ्यामध्ये आणि साईजेस मिळतील.
प्रिटी,
लेहरिया पॅटर्नमध्ये.
Wow, nice. आणि याच्यामध्ये कोणतं कापड सगळ्यात जास्त आपल्याकडे मिळतं?
आपल्याकडे कॉटन जास्त मिळतं.
ओके, बरं. आणि ह्याची स्टार्टिंग रेंज काय जाते?
स्टार्टिंग रेंज ॲक्च्युली याची आहे साडेसातशे, साडेसातशे मॅक्सिमम नऊशेपर्यंत.
ओके,
नऊशेपर्यंत तुम्हाला सगळ्या कुर्तीज मिळून जातात.
अच्छा, हे लॉंग मध्ये का?
आणि हे आपण म्हणजे स्वतः फॅब्रिक घेऊन स्टिच करून घेतो, म्हणजे हे रेडीमेड नाही आहेत.
अच्छा, बरं. सो आता जसं तुम्ही स्टिचिंगचं म्हणालात, समजा कोणाला एखादं कापड आवडलंय, त्यांनी समजा त्यांच्या आवडीचं कापड तुम्हाला आणून दिलं, तर मग त्याच्यापासूनही तुम्ही स्टिचिंग करून देता का?
हां हां, त्याच्यापासूनही शिवून घेतो आणि आपल्याकडे फॅब्रिक्स पण असतात. म्हणजे आम्ही तीन साईज याच्यामध्ये तरू तयार करून ठेवतो, L X L, double X L, आणि आम्ही फॅब्रिक पण ठेवतो सेम कापडाचं.
बरं, okay,
सो तुम्हाला हवं असेल तर तुमच्या साईजप्रमाणे तुम्ही शिवून पण घेऊ शकता.
बरं. अरे वा. आणि शिवण्याचे चार्जेस मात्र कसे आहेत आपल्याकडे?
कुर्तीच एवढेच नऊशेपर्यंत तुम्हाला कुर्ती बसेल अख्खी.
अच्छा, बरं, वा. सो हे बघा, हे ऑफिस कॉर्पोरेट असा लुक, मस्त, खूप सुंदर.
हे अगदी एलिगंट, हां, ऑफिस कॉर्पोरेटसाठीच. आणि आमच्याकडे आत्तापर्यंत येणारं सगळं पब्लिक जे आहे ते प्राध्यापक आणि कॉलेज गोईंग, म्हणजे कॉलेजना शिकवणारे, शाळांना शिकवणारे, हे सगळे टीचर्स जास्त आहेत.
येस, अरे वा, मस्त, एलिगंट लागतं अगदीच.
सो त्यांना थोडंसं असंच एलिगंट लागतं.
सो त्या कुर्तीला एकदम डिसेंट लुक आणि रेग्युलर यूजसाठी व्यवस्थित अशी कुर्ती.
येस, सगळे आणि प्युअर कॉटनमध्ये आहेत.
वा. सो हे बघा, प्रिंट ऑप्शन्स बघा, प्रत्येक कुर्ती जी त्यांनी लावून ठेवलेली आहे त्या प्रत्येक कुर्तीवरती जर तुम्ही प्रिंट ऑप्शन्स बघितले तर प्रत्येक कुर्तीवर वेगवेगळे प्रिंट ऑप्शन्स आहेत आणि त्याचसोबत त्याच्या गळ्याची जी डिझाईन आहे, सो हे बघा, हे व्ही नेकमध्ये आहे अगेन. सो तुम्हाला ऑफकोर्स वेगवेगळ्या गळ्याचे जे डिझाईन्स आहेत तेही मिळतील आणि हे सगळे जे स्लीव्ज आहेत ते थ्री फोर स्लीव्हजच मिळणार, राईट?
थ्री फोर स्लीव्ज आहेत.
Okay, great. So आता हे जे प्रोडक्ट्स आहेत हे तर आम्ही लिमिटेड दाखवतोय, ह्याच्यापेक्षा पण ही जास्त कलेक्शन अवेलेबल असेल, राईट?
खूप आहे. येस.
ग्रेट. सो स्टुडिओला भेट दिली तरच तुम्हाला जास्त कलेक्शन बघता येणार आहे. व्हिडिओचं टायमिंग कमी असल्या कारणाने आम्ही सगळी व्हरायटी थोड्या थोड्या प्रमाणात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
आता मटेरियल्सकडे वळूया, ड्रेस मटेरियल्स जे रेग्युलर यूजमध्ये ऑफिस वेअर लागतात तसे आता आपण आधी बघू.
ओके ओके
हा साधारण नऊशेच्या घरात, नऊशेपासून आपल्याकडे रेंज आहे मटेरियल्सची.
ओके, बरं,
सो तुम्ही प्युअर कॉटनमध्ये येईल.
प्युअर कॉटनमध्ये. अच्छा, आणि हे गिफ्टिंगसाठी बेस्ट आहे.
हे हाकोबा, येस,
ह्याला काय म्हणतात?
हाकोबा चिकन
हाकोबा.
ओके.
आणि विथ आपलं पॅच
पॅचवर्क. ओके, मस्त. आणि हे किती छान आहे. हे क- म्हणजे हे पूर्ण प्लेन येणार का?
प्लेन येणार आणि त्याला चंदेरी दुपट्टा येणार.
ओके. अरे वा, मस्त.
आणि अशी सेम याची बॉटम
बॉटम येणार.
अच्छा, ओके.
कॉटनमध्ये.
ज्या रंगाचं, अच्छा, ज्या रंगाचा दुपट्टा त्याच रंगाची बॉटम.
शक्यतो बॉटम कॉटन असते की जेणेकरून त्याला अस्तर. हां,
ओके. ओ प्रिटी,
इकतमध्ये पण आहे.
सगळ्यामध्ये कलर मिळतील. आणि
खूप मस्त आहे. हे कितीला जातं साधारण?
हे साधारण दोन हजाराचं मटेरियल आहे. प्युअर कॉटन, सॉफ्ट कॉटनमध्ये इकत.
अच्छा, ओके Okay, nice. असो आपल्याकडे सेलचं साधारण काय असे मंथ वगैरे आहेत का?
आता आमचं जुलै पस जुलैमध्ये आता मिड सॅटर्डे संडेला असेल सेल, मान्सून सेल असेल.
सेल असेल तुमचा? अरे वा, ग्रेट,
सो तुम्ही नक्की व्हिजिट करा सगळ्यांनी.
नाईस. आणि त्यांच्या सेलचे अपडेट जर घ्यायचे असतील तर फेसबुक पेज आहे की इन्स्टा पेज आहे की दोन्ही आहे?
फेसबुक, इन्स्टा दोन्ही पेज आहेत.
ग्रेट. सो त्यांचं मी सगळं मेन्शन करणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवर सुद्धा. सो नक्की जाऊन त्यांना फॉलो करा, सो that त्यांचे अपडेट्स तुमच्याकडे येत राहतील.
येस
अरे वा. सो हे बघा, हे असे ड्रेस मटेरियल्स देवाणघेवाण किंवा गिफ्टिंगसाठी बेस्ट आहे, कारण की ड्रेस आपण बऱ्याचदा विचार करतो की ड्रेस किंवा कुर्ती देऊयात, पण साईज माहीत नसल्या कारणाने dress material can be a very good option.
येस
कोणालाही त्यांच्या आवडीचा पॅटर्न आणि सगळ्याच गोष्टी करता येऊ शकतात.
येस आणि आमच्याकडे स्टिचिंग अवेलेबल असल्यामुळे तुम्ही स्टिचिंग अवेलेबल आहे.
स्टिचिंग अवेलेबल आहे तर कम्प्लीट. अरे वा, ग्रेट. सो समजा आता हे ऑनलाईन कोणी मागवलं तुमच्याकडे ड्रेस मटेरियल किंवा कुर्ती, तर एक पर्टिक्युलर अमाऊंटची खरेदी करणं अपेक्षित आहे की तुम्ही प्रोडक्ट्स जसं आहे तसे पाठवता कसं?
हो, नाही असं काही नाही आहे. तुम्ही एकही घेऊ शकता, दहाही घेऊ शकता, असं काही नाही आहे.
बरं. आणि शिपिंग चार्जेस त्यांच्या अकॉर्डिंगली पे करायचे असतात? How it is?
Shipping charges actually बहुतेक करून आम्हीच पे करतो.
बरं.
शिपिंग चार्जेस नाही दुसऱ्याला टाकत.
अच्छा, बरं.
सो
आणि जे तुम्ही म्हणालात की स्टिचिंग आहे, तर समजा कोणी ऑनलाईन एखादं ड्रेस मटेरियल त्यांना पसंत आहे आणि त्यांनी त्यांचे साईजेस तुम्हाला पाठवून दिले आणि पॅटर्न पाठवून दिलं, तर तेही तुम्ही स्टिच करून
हां हां हो
तेही
घरपोच करता का?
हो हो
करू शकतो.
अरे वा, ग्रेट.
तेही.
सो बघा, घर बसल्या तुम्हाला कुठेच बाहेर जायची गरज नाही. घर बसल्या तुम्हाला जे ड्रेस मटेरियल्स आवडतायत किंवा त्यांना संपर्क साधा, ते अजून तुम्हाला व्हरायटी दाखवतील. तुमचं मेजर त्यांना पाठवा अँड ड्रेस रेडी ड्रेस तुम्हाला तुमच्या घरी सुद्धा मिळू शकतोय.
येस.
मस्त. सो हा पण खूप सुंदर आहे, हा पण खूप सुंदर आहे. हे म्हणजे हे पॅच वर्कचा दुपट्टा आहे.
पॅचवर्क दुपट्टा अजरकमध्ये.
सो साधारण जसा तुम्ही घातलाय तसा का?
येस येस साधारण याच ह्याच्यामध्ये आहे,
अरे वा वा, प्रिटी. आणि तो पण खूप सुंदर आहे, मस्त.
आणि हा कलमकारी आहे. कलमकारीमध्ये
आणि हा वा, हे मल कॉटन आहे का दुपट्टा?
मल कॉटनमध्ये आहे.
मल कॉटन आहे.
नाईस, मस्त.
आणि शक्यतो आमच्याकडे बुटीक रेंज असल्यामुळे किंवा बुटीक असल्यामुळे रिपीट तुम्हाला खूप मटेरियल्स दिसणार नाहीत.
खूप एक्सक्लुझिव्ह कलेक्शन दिसेल.
हां, म्हणजे आता यावेळी जे दिसले ते नेक्स्ट टाइम तुम्हाला दिसतील असं नाही.
ओ ग्रेट. सो तुम्हाला काही आवडलं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा, नाहीतर मग ते आउट ऑफ स्टॉक होऊ शकतं.
सो <chuckles> म्हणजे कारण प्रत्येकाला सारखं वेगवेगळं लागतं.
नाईस.
सो तेच तेच आम्ही मागवलं तर मग लोकही कंटाळतात, त्यामुळे ते परत तेच नाही मिळत शक्यतो.
अगदीच अगदीच अगदीच. राईट. सो हे सगळं आहे तुमचं साधारण कॉटन मधलं कलेक्शन.
हे सगळं कॉटन कलेक्शन.
ओके, आता थोडं एक्सक्लुझिव्ह अजून काय कलेक्शन बघू शकतो?
कॉटनमध्ये सगळं कॉटन कलेक्शन. येस, हे इकडं सेक्शन आहे सगळं प्युअर लिनन.
वाव, लिनन मध्ये.
त्याचा दुपट्टा, टॉप आणि सलवार हे दोन्ही तिन्ही प्युअर लिननमध्ये येईल.
आणि ह्याची साधारण कॉस्ट काय जाते या सेक्शन मध्ये?
साधारण या सेक्शनमध्ये दोन हजार ते पुढे पाच हजारापर्यंत, पाच हजारापर्यंत आहे.
दोन हजार ते पाच हजार. बरं, खूप सुंदर आहे हे पण, ग्रेट. हा एक लव्हेंडर दाखवा ना, तो खूप सुंदर दिसतोय.
वा, सो बघा, तुम्ही ऑफिस मध्ये जात असाल किंवा तर कुठेही बाहेर फिरायलाही जायचंय आणि खूप छान एलिगंट लुक कॅरी करायचा आहे, तर मग असं काही घेऊ शकता ज्याच्यात तुम्हाला फंक्शन आणि त्याचसोबत रेग्युलर यूज असे दोन्ही तुमचे काम त्याच्यामध्ये कव्हर होत आहेत.
येस.
मस्त, खूप सुंदर कलर आहे हा. This print is also very nice.
आता जून जुलै आहे त्याच्यामुळे जास्त तुम्हाला कॉटन कलेक्शन जास्त दिसेल, पण एरवी डिझायनर कलेक्शन पण आमच्याकडे खूप जास्त असतं, त्या- ज्याची की तुम्हाला थोडीफार दिसतील मटेरियल जे आहेत ती.
Okay. अरे वा, हा शिफॉनचा आहे का?
शिफॉन दुपट्टा,
शिफॉनचा दुपट्टा. अरे वा, नाईस. आणि दुपट्ट्याला फिनिशिंग पण छान आहे, म्हणजे धागे दोरे निघणार नाहीत त्याचे कुठूनही. हे वेडिंगला तर खूप चालतं,
सॉफ्ट सिल्क मटेरियल आहेत.
हे एकदम छान आहे.
मुली हेच घालणं प्रेफर करतात.
येस, हे आमच्याकडे ॲक्च्युली खूप मागणी यायची, म्हणजे हे आम्ही रिपीट मागवतो कारण की खूप लोकांना आवडतं.
मस्त.
हा सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे त्याला आणि ऑर्गनचा दुपट्टा आहे त्याचा.
ओके. वा, मस्त. ऍक्च्युली हे मुली खूप प्रेफर करतात, ज्यांना साडी आणि बाकी नेसायला आवडत नाही ना, ते असंच ड्रेस आणि असंच ऑर्गेन्झा दुपट्टा वगैरे थोडं एलिगंट लुक कॅरी करूनच फंक्शन्सला वगैरे जाताना दिसतात.
येस येस, हे असे थोडेसे डिझायनर इकडे येतील आणि अ, लग्न कार्यांना तर अगदीच अ, आजकाल सगळ्या मुली हेच घालतात त्याच्यामुळे
हो, राईट. मस्त. सो वेडिंग सीझन आहे, केळवणसाठी कोणती मुलगी आली तर तिला गिफ्टिंगसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे हे.
नक्कीच.
ओ नाईस.
हा बनारसी आहे पिचवाई आर्टमध्ये.
पिचवाई आर्टमध्ये दुपट्टा आहे आणि बनारसी टॉप आहे आणि कॉटनची बॉटम.
वा, सुंदर,
आणि प्रत्येक अ, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळतील.
खूपच छान आहे हे. ग्रेट. याची काय रेंज आहे साधारण?
ह्याचे सत्तावीसशे.
सत्तावीसशे. बरं. सो हे साधारण इथे जे त्यांनी लावलेलं आहे, तुम्ही स्क्रीनवर जर बघितलं तर हे तर कलेक्शन आहेच, पण ह्याच्या व्यतिरिक्त इथे खालतीही बऱ्यापैकी कलेक्शन आहे. सो तुम्ही स्टोअर व्हिजिट केलं तरच तुम्हाला सगळी व्हरायटी बघता येऊ शकते. खूप लिमिटेड कलेक्शन सध्या आम्ही दाखवतोय तुम्हाला. यानंतर आपण काय बघू शकतो?
ह्याच्यानंतर आपण साड्यांकडे जाऊ.
साडीमध्ये स्टार्टिंग रेंज काय आपल्याकडे?
येस, साड्यांमध्ये आपली स्टार्टिंग रेंज बाराशे आहे. बाराशेपासून पुढे अठरा हजारापर्यंत आपल्याकडे साड्या आहेत.
ओके, आपण एखाद दोन बघू शकतो का?
येस, आपल्याकडे बाराशे हजारच्या घरात आहेत. कॉपरमध्ये आहे ही pure art art artificial silk, sorry art सिल्कमध्ये.
अच्छा, आर्ट आर्ट सिल्कमध्ये. अरे वा. आणि मेन म्हणजे हे सगळं वेडिंग आणि फंक्शनल लुकसाठी बेस्ट आहेत.
येस, म्हणजे बाराशेच्या घरातली जरी असली तरी एकदम अशी खूप साधी नाही मिळणार तुम्हाला, जरा भरीव आणि छान वाटेल.
हा, थोडी भरीव आणि मस्त.
ही पण त्याच रेंजमध्ये जाईल पंधराशेपर्यंत पूर्ण.
वा, नाईस.
आणि एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे तुम्ही काठ वगैरे जरी बघितलं तरी एकदम सॉफ्ट आहेत, म्हणजे टोचणारे नाही आहेत जरी आर्ट सिल्क असलं तरी.
पूर्ण येलो आहे ना? नाईस, खूपच सुंदर आहे हे. आणि ह्याच्यावरती असंच पॅटर्न आहे का सगळं?
हो, असाच सेम पॅटर्न आहे आणि अ, असा ब्रोकेडमध्ये दुपट्टा ब्लाऊज येईल.
हो, सेम लेहरिया पूर्ण ब्लाऊज आहे.
व्हेरी नाईस, मस्त.
हा थोडीशी पुढे जाते. हे आपल्याकडे प्युअर सिल्क हँडलूम कांजीवरम आहे. ही चौदा हजार हँडलूम कांजीवरम आहे.
बरं, हँडलूम कांजीवरम.
ही चौदा हजाराच्या घरात आहे.
ओके.
आणि आपल्याकडे अ, अजून एक ऑप्शन म्हणजे जरी चौदा पंधरा हजाराच्या घरात साड्या असल्या तरी आपल्याकडे भिशीचा ऑप्शन अवेलेबल आहे.
अच्छा,
सो आम्ही कांजीवरम, पोचमपल्ली आणि पैठण्या ह्याच्यामध्ये कां अ, भिशी ऑप्शन आमच्या आपल्याकडे अवेलेबल असतो.
हां, पूर्ण भरलेलं.
ओ हो, दिस is very नाईस. पदर किती भरीव आहे याचा. आणि हा असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल ना ह्याला?
Yes
contrast blouse येईल त्याला.
This is very nice. आणि मेन असे मोठे स्कर्ट बॉर्डर म्हणतो त्या पद्धतीचे बॉर्डर्स आहेत.
येस,
आणि ह्याच्यावरती मोराची बुट्टी पण आहे. आणि ही मीडियम साईजची, एकदम मोठ्या मोठ्या एकदम भरीव अशा नाही आहेत, वेगवेगळ्या डिस्टन्सवर अँड व्हेरी डिसेंट. मस्त.
ह्याच्यामध्ये पण कलर्स भरपूर आहेत.
बरं, सो आता ज्या काही साड्या तुम्ही दाखवताय त्यामध्ये खूप कलर्स मिळणार.
येस, कलर्स सगळ्यामध्ये भरपूर मिळतील.
ग्रेट.
त्यानंतर ही पोचमपल्ली आहे, प्युअर सिल्क हँडलूम आहे ही सुद्धा. ही दहा हजार पाचशेची आहे. विकायला गेलं तर आपण दहा हजार पाचशेला घेतो. समजा तुम्हाला भिशी चालू करायची तर हजार रुपये महिना, अकरा महिने तुम्ही भरायचे, बारावा महिना आमचा असतो.
अच्छा, बरं.
सो हे असं, आणि खूप हलकी आहे वजनाला,
ओ नाईस. सो बघा, हा साडीचा कम्प्लीट पार्ट आहे. खालती काठ तुम्हाला अशा पद्धतीचा मिळेल आणि अशा पद्धतीचा भरीव तुम्हाला पदर मिळणार आहे.
पदर आहे तो. त्यानंतर ही pure silk handloom raw silk आहे. ही
बरं, रॉ सिल्कची. ओके.
ही पूर्ण प्लेन आहे,
अच्छा, ज्याच्यावर डिझाईन नाही, काठ नाही, काही नाही.
डिझाईन नाही. ह्याच्यावर तुम्ही मोडा सिल्क किंवा कलमकारी असे काही ब्लाउजेस शिवून घेतले तरी खूप छान दिसतं.
ब्लाऊज, हो, मस्त.
कॉर्पोरेट लेवलला तुम्हाला मस्त वापरता येतात या.
आणि ह्याची काय प्राइस जाते साधारण?
ही नऊ हजार.
बरं, ओके. खूपच सुंदर आहे ही.
या पण सगळ्या प्युअर सिल्क हँडलूम आहेत, हँडलूम आहेत
प्युअर सिल्क हँडलूम. वा, हँडलूमच्या साड्यांना लगेच जाणवतात ना त्याच्या कम्प्लीट प्रिपरेशनवरनं. किती मस्त वाटतंय हे. सो अशा पद्धतीची फुलांची बुट्टी कम्प्लीट साडीवर आणि पारंपरिक पैठणीचं काठ मिळणार आहे ह्याच्यावर.
पूर्ण साडीवरती.
आणि कम्प्लीट साडी एकाच रंगाची आहे. सो ह्याचा ब्लाऊजही सेम असेल?
सेम आहे.
हो, सेम आहे.
रनिंग. ओके. वा,
ह्याच्यामध्ये पण कलर्स भरपूर आहेत.
मस्त. आणि काय प्राइस रेंज जाते पैठणीची?
ह्याची ॲक्च्युली सोळा हजार पाचशे आम्ही विकतो आणि तुम्हाला भिशी लावायची असेल तर पंधराशे रुपये महिना, त्याचे अकरा महिन्याचे होतात पंधरा हजार सहाशे.
हम्म. बरं बरं.
शेवटचा हप्ता आमचा.
अच्छा, बरं. आणि पैठणीमध्ये हीच रेंज आहे की काही रेंज आहेत आपल्याकडे?
नाही, आत्ता सध्या हीच रेंज आहे.
आत्ता सध्या
बरं, ग्रेट. सो जी साडी आता आपण बघितली त्यामध्ये इतके सुंदर कलर ऑप्शन्स आहेत.
येस,
सो हे लिमिटेड कलर्स आम्ही दाखवतोय. इथे व्हिजिट केलं तर तुम्हाला अजूनही बरीच व्हरायटी त्यांच्याकडची बघता येऊ शकते. सो मगाशी तुम्ही उल्लेख केला की तुमच्याकडे फॅब्रिक घेऊनही कपडे शिवता येतात म्हणून, आउटफिट्स येतात, तर ते कपडे मला दाखवा ना, म्हणजे ते कापड जे आहे ना ते मला बघायला आवडेल.
हो, येस येस, हो, नक्कीच.
फॅब्रिक्स बघा.
Yes, fabrics.
Yes, आता मग हे सगळे फॅब्रिक्स आहेत ह्याच्यात.
आणि आपल्याकडे फॅब्रिक्सची प्राइस काय जाते साधारण?
साडेसातशे रुपये मला अडीच मीटर.
अडीच मीटर.
अच्छा, कोणाला फॅब्रिक जरी होम डिलिव्हरी हवी असेल तरी तुम्ही पाठवता?
हो, yes,
हो.
अरे वा, ग्रेट. आणि फॅब्रिकमध्ये कोणते फॅब्रिक वापरले जातात जास्त करून, कॉटन
pure
cotton.
की काही अजून?
cotton, pure cotton.
pure कॉटनमध्ये. ग्रेट. सो हे बघा, इथे असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला फॅब्रिक्स बघायला मिळतील. ह्यापासून वन पीस, शर्ट हे सगळं अलीकडे खूप शिवलं जात आहे.
Yes
फॅब्रिकचं सध्या खूप ट्रेंड आहे. सो हे बघा, हे तुम्ही अशा पद्धतीचे आणि घरात अलीकडे असं असतं ना, ट्विनिंग वगैरे करायचं असतं, त्यामुळे मग त्यांना फॅब्रिक घेऊन शिवणंच गरजेचं आहे.
yes yes yes,
म्हणजे मम्मी आणि मुलीसाठी फ्रॉक असं त्या फॅब्रिकमधनंच होऊ शकतं.
हो. इव्हन आमच्याकडे शर्ट्स पण शिवतात त्याच्यातनं, जेंट्स जे आहेत ते.
बरं, ग्रेट. सो आता मला एक ड्रेस मटेरियल इतका सुंदर आणि तो आवडलाय मला. हा बघा, हा ग्रीन कलरचा आहे आणि इतकं सुंदर वाटतंय ते. सो साधारण ड्रेस मटेरियल मगाशी आम्ही तुम्हाला दाखवले, ते हँगरमध्ये लावलेले होते, पण ते ऍक्च्युली एका बॉडीवरती कशा पद्धतीने दिसतील ते त्यांनी इथे मॅनिक्विनला लावून ठेवलेलं आहे. सो हा सुंदर याच्यावरती सगळं काथा वर्क केलेलं आहे.
येस.
खूप सुंदर वाटतंय हे. त्याच्यामध्ये सिक्वेन आहे आणि काथा वर्क म्हणजे थ्रेड वर्कचं काम आहे कम्प्लीट बॉर्डरवर आणि बुट्टीवर, आणि त्याचसोबत हा कम्प्लीट असा ड्रेस मटेरियल तुम्हाला मिळणार आहे. ह्याची काय साधारण प्राइस जाते आणि हा काय आहे साधारण, कोणता फॅब्रिक आहे?
हा पंचवीसशे पर्यंत जातो. हे चंदेरी मटेरियल आहे आणि आमच्याकडे चंदेरीमध्ये पण खूप व्हरायटी असते आणि चंदेरीमध्ये मागणी पण खूप असते आमच्याकडे.
चंदेरी मटेरियलमध्ये. ओके, बरं,
सो चंदेरी मटेरियल्स आमच्याकडे खूप प्रमाणात आणि खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मिळू शकतील.
अच्छा
अ, आमच्याकडे एक्सचेंजची पॉलिसी मी सांगते, पण त्याच्या आधी तुम्हाला सांगते की आमच्याकडे ट्रायल रूम आहे वरती.
अच्छा, ओके, इथे वरती का?
हां, इथे वरती ट्रायल रूम आहे.
बरं,
सो तुम्ही ट्राय करून अ, घेऊन जाऊ शकता आणि त्याउपर तुम्हाला एक्सचेंज करायचं असेल तर एक्सचेंज कुर्ती होऊ शकेल, पण त्याच किमतीची तुम्हाला मग एक्सचेंज घेऊन अ, दुसरं काहीतरी घ्यायला लागतं.
ओके,
अ, कॅश नाही फक्त मिळत रिटर्न.
अच्छा, ओके, रिफंड नाही होत.
हां.
रिफंड नाही.
Okay, great. So आपलं स्टोअरचं जे टायमिंग आहे ते काय आहे साधारण?
अ, सकाळी अकरा ते रात्री आठपर्यंत आपलं स्टोअर ओपन असतं.
Monday to Sunday all days की Monday to Sunday?
Monday to Sunday.
आणि ज्यांना ऑनलाईन संपर्क साधायचा आहे त्यांनी कोणत्या वेळेत तुम्हाला कॉन्टॅक्ट करणं गरजेचं आहे?
Monday to Sunday अकरा ते आठ. येस. अ, साधारण आठपर्यंत तर इथे असतोच. म्हणजे तुमचा काही फोटोज पाठवायचे असतील ऑनलाईन तर आम्हाला ते तोपर्यंत पाठवता येतात. नाहीतर मग दुसऱ्या दिवशी अकरा ते आठ.
ओके, सकाळी अकरा ते आठ.
हां.
बरं, सकाळी अकरा ते आठ साधारण तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता दिलेल्या नंबरवरती. शिवाय तुम्हाला स्टोअरला भेट द्यायची असेल तर नक्की भेट देऊ शकता. आणि ह्यांचं कलेक्शन मला पर्सनली खूप जास्त आवडलंय. तुम्हाला कसा वाटलं कलेक्शन कमेंट करून नक्की सांगा. स्टोअरला भेट देणार असाल तर भेट देऊन झाल्यानंतर तुमचा फीडबॅक सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. अशा पद्धतीने thank you so much Deepali ताई, thank you so much पूजा ताई.
Thank you.
त्यांनी खूप मस्त कलेक्शन दाखवलंय. कमी वेळात जास्त व्हरायटी दाखवण्याचा आमचा प्रयत्न होता. आणि अशा पद्धतीने this video comes to an end. पण जाण्याआधी दर्जी स्टुडिओचं कंप्लीट ॲड्रेस देते, स्क्रीनवर सुद्धा स्क्रीनशॉट लगेच काढून घ्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही चेक करू शकता. Darjee studio आहे पुण्यात. पुण्यात एक्झॅक्टली कुठे? सदाशिव पेठेत. सदाशिव पेठेत कुठे यायचंय तर इथे तुम्हाला हत्ती गणपती चौक आहे, तिथे यायचंय. तिथे आला तर भावे हायस्कूलच्या अपोजिटला swojas house shop number दहा आहे Darjee studio, इथे तुम्ही येऊन भेट देऊ शकताय. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.